ग्रामविकास अधिकारी आप्पासो श्री प्रकाश बाविस्कर यांचा सेवानिवृत्ती व सन्मान सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की शहादा पंचायत समिती येथून ग्रामविकास अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले प्रकाश बाविस्कर यांचा सेवापूर्ती व गौरव सोहळा आज दिनांक 8 जून 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता आस्था रिसॉर्ट फार्म हाऊस, बडसाणे फाटा, दुसाने, तालुका साक्री या ठिकाणी आयोजित करण्यात आला. तर ग्रामविकास अधिकारी प्रकाश बाविस्कर यांनी सन 1990 पासून रायगड जिल्ह्यात ग्रामसेवक म्हणून 8 वर्ष कार्यरत होते. त्यानंतर 1997 पासून धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात 2011 पर्यंत, तदनंतर 2011 ते 17 पर्यंत नंदुरबार तालुका व सन 2017 ते 2024 पर्यंत शहादा तालुक्यात कार्यरत होते. असे एकूण 33 वर्ष 6 महिने 15 दिवस असा शासकीय सेवेत प्रामाणिकपणे त्यांनी आपले कार्य कर्तव्य पार पाडले. तर ग्रामविकास अधिकारी या पदावरून ते शहादा पंचायत समितीमधून 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त झाले असून त्यांचा आज दिनांक 8 जून 2024 रोजी शनिवारी सेवापूर्ती व सत्कार सोहळा गौरव सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीस श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर यावेळी दादासाहेब भदाने, माजी खासदार बापूसाहेब चौरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बापूसाहेब दैते, दुसाने माजी सरपंच शामराव भदाने, दोंडाईचा उद्योगपती सरकार साहेब रावल, डॉक्टर तुषार शेवाडे, सभापती अभिजित पाटील, जिल्हा परिषद नंदुरबार माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह उर्फ मुन्नादादा रावल, सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, उपसभापती भानुदास गांगुर्डे, सभापती बाजीराव नाना पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, व्हाईस चेअरमन साक्री प्रदीप नांद्रे, शिरीष सोनवणे साक्री उपाध्यक्ष नगरपंचायत पुंडलिक गीते, साक्री नगराध्यक्ष जयश्री पवार, दादासो अनिल ठाकरे, गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा राघवेंद्र घोरपडे, DDC bank संचालक दर्यावगीर महंत, माजी कृषी सभापती जितेंद्र सिंह गिरासे, भाजपा साक्री विधानसभा प्रमुख इंजिनियर मोहन सूर्यवंशी, धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ऋषिकेश ठाकरे, युवा उद्योजक सचिन दहिते आदी सर्व मान्यवर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मनोगतातून आप्पासो प्रकाश बाविस्कर यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन साक्री कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती डॉक्टर नानासाहेब बाविस्कर, दादासाहेब बाविस्कर, दादासो संजय बाविस्कर, बापूसो धनराज बाविस्कर, गुलाब भाऊसाहेब बाविस्कर, श्री डॉक्टर रोहित पाटील, सुरेश बाविस्कर, हेमंत कुमार बाविस्कर, सुजित कुमार बाविस्कर आदी सर्व बाविस्कर परिवार मित्र परिवाराच्या वतीने सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळेस मोठ्या संख्येने बाविस्कर परिवारावर प्रेम करणारे मित्र परिवार, आप्तेष्ट नातलग यांनी या ठिकाणी आप्पासो ग्रामविकास अधिकारी श्री प्रकाश बाविस्कर यांना त्यांच्या पुढील वाटचालीस सेवानिवृत्ती प्रसंगी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो.
आदरणीय व्यासपीठ व इथे जमलेले ज्येष्ठ व आप्तेष्ट यांना माझा नमस्कार. मी डॉक्टर रोहित पाटील, आप्पासाहेबांचा पुतण्या आणि डॉक्टर नानासाहेब बाविस्करांचा ज्येष्ठ चिरंजीव. आप्पासाहेबांबद्दल बोलायचं झालं किंवा त्यांच्या जीवन संघर्षाबद्दल किंवा त्यांच्या स्वभावाबद्दल बोलायचं झालं तर आहे तितका वेळ कमीच आहे त्यांच्याबद्दल. अतिशय प्रतिकूल परिस्थितीच्या छातीवर उभं राहून त्यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. घराची परिस्थिती अतिशय बिकट असल्यामुळे त्यांनी शेती व्यवसायापासून आपल्या जीवन संघर्षाची सुरुवात केली आणि त्यानंतर बोरिंग व्यवसाय असो, ड्रायव्हिंग असो, आणि साधारणतः आजपासून 33 वर्ष अगोदर त्यांनी ग्रामविकास अधिकारी म्हणून कोकणामध्ये कार्यभार स्वीकारला आणि तिथपासून त्यांनी जिथे जिथे आपली सर्व्हिस, आपली सेवा जिथे त्यांनी दिली तिथले जे काही त्यांचे मित्र असतील, जे काही सामाजिक लोक असतील, जे काही ग्रामस्थ असतील, ते आजही त्यांच्या संपर्कात आहेत. आणि फक्त त्यांच्याच नाही तर आमच्या देखील संपर्कात आणि आमच्या देखील सुखदुःखात ते सहभागी आहेत. ही खरं त्यांच्या सेवेची किंवा कर्तव्याची एक मोठी पोचपावती असेल.
कार्यक्रम आहे. ठिकाणी अनेक लोक याच्यामध्ये रिटायर होतात, केव्हा रिटायर होतात केव्हा जातात आपल्याला काही माहिती नसतं. परंतु आज आप्पासाहेबांचा हा कार्यक्रम जो ह्या गावकऱ्यांनी सर्वांनी घडवून आणला आहे हा विशेष आहे. आपल्या सेवेमध्ये जे काम व्यवस्थित करतात, नियमितपणे करतात, त्याच्या खरोखर लोक आदर करतात, हे एक आप्पासाहेबांचे आपल्या दृष्टीने उदाहरण आहे. माझा तर त्यांचा जास्त परिचय नाही, डॉक्टर साहेबांचा परिचय नाही, परंतु एक गोष्ट खरी आहे की मी ज्येष्ठ नागरिक म्हणून सांगतो की आम्ही पाहतो की पुष्कळ खेड्यामध्ये तो ग्रामसेवकच सापडत नाही आणि ते बिचारे शोधतात ग्रामसेवक कुठे आहे. अनेक लोकांचे असे असेल, परंतु आप्पासाहेब एक चांगले ग्रामसेवक म्हणून काम केलं म्हणून मला वाटतं शहादा तालुक्यातले आमचे नेते आहेत आता तरुण, ते आले आहेत, मुन्ना दादा आले आहेत, नंदुरबारवरून वकील पाटील आले आहेत, त्यांनी नंदुरबारमध्ये सुद्धा सेवा केली. हे येण्याचं कारण एकच आहे की ज्याने चांगलं काम केलं त्याचा आदर्श आपल्यासमोर राहिला पाहिजे. मी सर्वप्रथम आपल्या सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो की हा कार्यक्रम आपण करून टाकला. कारण काय आहे, शेवटी चांगल्या माणसाचा कोणीतरी सत्कार केला पाहिजे, आदर केला पाहिजे. या निमित्ताने एकच सांगेन आप्पासाहेब, तुमची तब्येत चांगली आहे, मी ज्येष्ठ नागरिकांचं काम करतो, आणखी 2 वर्षांनी तुम्हाला आम्ही प्रवेश देऊ आमच्याकडे, आमच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेमध्ये आपली तब्येत आपण काळजी घेतली पाहिजे. रिटायर झालं म्हणजे बा आपण कामातून गेलो असं नाही समजायचं, परत सेकंड इनिंग चालू करायची असते आणि सेकंड इनिंगमध्ये आपल्या ज्ञानाचा उपयोग सर्वसामान्य लोकांना कसं होईल, त्यांना मार्गदर्शन कसं होईल हे महत्त्वाचं आहे. कारण की आज मला माहिती आहे की सरकार एवढ्या योजना आणतं की बाकीच्या लोकांना माहीतच नसतं कसा फॉर्म भरायचा, कसं हे करायचं. फक्त सरकार पेपरमध्ये येतं की अमुक योजना आहे, विहिरीची योजना आहे, सोलारची योजना आहे, टमुकची योजना आहे, परंतु ते जे मार्गदर्शन पाहिजे अनेक शेतकऱ्यांना वगैरे ते मिळत नाही, कारण की ग्रामसेवक त्या ठिकाणावर राहत नाही. मी स्पष्ट सांगतो रोज. आणि म्हणून जे आदर्श आपण आप्पासाहेब आपण दाखवून दिले लोकांना ते तुम्ही सोडू नका. ते व्रत आपण ठेवून राखलं पाहिजे. लोकांना सांगितलं पाहिजे की नाही आपलं काम केलं पाहिजे. शेवटी यू आर पेड फॉर. तुम्हाला माहिती आहे, मी जरा ह्या निमित्ताने थोडं दोन शब्द बोलतो की तुम्हाला पगार मिळतो ना, पगाराचं काम तर करा. लोक तुम्हाला चहा पाणी पण देतात, एवढं सर्व करून सुद्धा तुम्ही काम करत नाही, मग ते तर फार हे वाईट गोष्ट आहे. कृपया करून या आप्पासाहेबांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. लोकांनी त्याला संदेश दिला पाहिजे की आप्पासाहेबांना एवढे लोक सत्कार करायला आले, आम्ही एवढे लोक, मला वाटतं मी तर उशिरा आलो, माझ्या अगोदर आमचे मित्र केव्हाचे येऊन बसले होते आणि चौरे साहेब एवढ्या वयामध्ये सुद्धा आले, आमचे दादाभाऊ या वयामध्ये आले. हे कारण काय की त्यांचं लोह चुंबक सारखं सर्वांना त्यांनी खेचून आणलं. तुम्ही चांगलं कार्य केलं, चांगल्या गोष्टी केल्या तर प्रत्येकजण त्या ठिकाणी येतो. आप्पासाहेब, मी आपल्याला शुभेच्छा देतो, आपलं आयुष्य सुखासमाधान जावं आणि आपण हेल्दी राहावं. आम्ही तर आता 75.
त्यावेळेस परिस्थिती अशी होती की मुलंसुद्धा शाळेत येत नव्हती आणि मास्टर प्लॅनमध्ये कुसाणे गाव आलेलं होतं म्हणून. आणि त्यावेळेस सरकारकडे 5,000 रुपये डिपॉझिट भरावे लागत होती. मी म्हटलं सरकारकडे 5,000 रुपये डिपॉझिट कशाला? तर त्यावेळेस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमचं हायस्कूल चालेल की बंद पडेल, या शिक्षकांना तुम्ही नोकरी द्याल, त्यांना एक वर्षाचा पगार तरी दिला गेला पाहिजे. म्हणून 5,000 रुपये हेडमास्तर आणि जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्या नावाने ठेवायचे असतात. त्यावेळेस अशी परिस्थिती होती की माझ्याजवळ 5,000 रुपये नव्हते आणि कुटुंबाजवळही पैसे नव्हते. अशा अवस्थेत 1962 साली ज्यावेळेस संस्था सुरू केली त्यावेळेस विद्यार्थी मिळत नव्हते आणि परिस्थिती नाजूक होती. अशा काळात आमचे मित्र के.एम. पाटील, प्रतापूरचे साक्री तालुक्यातले के.एम. पाटील हे माझे मित्र PDC बँकेत एक शाखादेवी म्हणून आलेले होते आणि त्यांच्याजवळ मी गेलो आणि त्यांना विनंती करू, अरे बापू म्हटलं मला 5,000 रुपये सरकारकडे भरायचे आहेत, ते पैसे नाही आहेत. म्हणजे परत केव्हा करशील? म्हटलं आज भरले, उद्या परत करतो, पण सर्टिफिकेट पाहिजे. म्हणजे घेऊन जा सर्टिफिकेट. म्हटलं कसं काय? म्हटलं इथं व्यापारी वर्ग आहे निजामपूरला, त्यांच्या खात्याचे पैसे काढतो आणि तेच उद्याच्या लोक भरून देतो आणि तुला सर्टिफिकेट देऊन टाकतो. म्हणजे पहिली सुरुवात के.एम. पाटील प्रतापूरचे, साक्री तालुक्यातले के.एम. पाटील यांनी सुरुवात केली आणि ते सेवा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जनरल मॅनेजर झाल्यानंतर रिटायर झाले. आज परमेश्वर त्यांना स्वर्गवासी गेल्यामुळे त्यांना सुखी शांती लाभलो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, ही जी बाविस्कर फॅमिली आहे ही अतिशय गरीब परिस्थितीत माणसं, इतकी गरीब परिस्थिती की अक्षरशः त्यांचे आजोबा शेण गोळा करायचे आणि ते उकिरडा 5-10 रुपयाला विकायचे, इतकी नाजूक परिस्थिती. पण हे पोरं हुशार असल्यामुळे यांनी शिक्षणाचा फायदा घेतला आणि हे पोरं सगळं लाईनीला लागले. काही लोक आमच्या गावात डेप्युटी कलेक्टरपर्यंत पोरं गेलेले, पण सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम दुसाणे परिसरात पहिलाच प्रथम फॅमिलीने सुरू केला आहे. म्हणजे डेप्युटी कलेक्टरपर्यंत नोकरी गेलेले आमचे लोक आमच्या दुसाणे गावातले, पण कोणीही सेवामुक्तीचा कार्यक्रम त्या गावात जिथं आपण वाढलो, मोठं झालो आणि प्रगतीला गेलो, त्यांनी त्या गावाकडे ढुंकूनही बघितलं नाही. पण बाविस्कर मंडळी अशी मंडळी आहे की ज्यांनी आपल्या गावात पोट भरण्यासाठी आलेले होते, त्यांच्या अक्षरशः पोट भरण्यासाठी म्हणजे सालदारकी करत होते. अशा काळात त्यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं आणि आज त्यांची प्रगती आपल्याला दिसते. म्हणून शिक्षणाचं महत्त्व ज्या काळात 1800 साली शाहू फुलेंनी सांगितलं, अशा महान माणसाचं आणि तेच नाव आमच्या गावात एकही माळीचं घर नाही. म्हणून आमच्या संस्थेला आम्ही महात्मा ज्योतिबा हे नाव दिलं. बऱ्याच लोकांनी विचारलं की महात्मा ज्योतिबा फुले काय भानगड आहे, माहीत नव्हतं खेड्यापर्यंत, शहराच्या पर्यंतच ते कल्पना होती, खेड्यात माहीत नव्हती. समजून सांगावं लागत होतं की यानेच आपल्याला मोठं केलेलं आहे. या ब्राह्मण चळवळीतलं आपल्याला.
परंतु मी माननीय अध्यक्षांची माफी मागतो. अध्यक्ष माननीय सरकारसाहेब, माननीय बापूसाहेब, बापूसाहेब चौरे, सन्माननीय व्यासपीठ, छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करतो. खरं म्हणजे बाविस्कर आप्पा आणि माझा परिचय सरपंच, मी सरपंच असताना पासून झाला. मग मी सरपंच झालो त्याच्यानंतर मी सभापती झाल्यावर ते आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामविस्तार अधिकारी म्हणून आले. त्याच्यानंतर उपाध्यक्ष होईपर्यंत आमच्या शहादा तालुक्यातच होते. म्हणजे सरपंचाच्या उपाध्यक्षाच्या प्रवासामध्ये 20-25 वर्षाच्या या काळामध्ये आजपर्यंत बाविस्कर आप्पा आणि आमचा माझा फार जवळचा परिचय आहे. त्यांनी आमच्या शहादा तालुक्यामध्ये अत्यंत चांगली सेवा केली आहे. वादग्रस्त काम कधी त्यांनी केलं नाही, कधी त्यांचे कुठलीही तक्रार आली नाही, काही नाही. एकाही माणसाने आजपर्यंत त्यांची कुठलीही तक्रार केली नाही. हा त्यांचा स्वभाव आहे आणि काम करायची पद्धत. कारण कोकणमध्ये जो ग्रामसेवक शिकून येतो तो शेवटपर्यंत कुठंच अटकत नाही, कारण कोकणमध्ये कागदावर बोलायची पद्धत आहे. आपल्याकडे आपण बोलतो ग्रामपंचायतीमध्ये खालूनच ओरडत लोक आपल्याकडे येतात. कोकणमध्ये कागदाशिवाय कोणी बोलत नाही. आणि ज्या माणसाने कोकणमध्ये सुरुवात केली तो कधीही कुठं फसत नाही आणि चांगली त्याची सर्व्हिस जाते. हा अनुभव आहे. मी बाविस्कर आप्पांनी आमच्या तालुक्यामध्ये अत्यंत चांगली सेवा दिली. मी त्यांना खरं म्हणजे शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण बाविस्कर परिवाराशी माझ्या जवळचा संबंध आला. हे जे व्यासपीठ आहे हे बाविस्कर कुटुंबावर प्रेम करणार आहे, कारण इतक्या दिवसामध्ये या परिसरामध्ये आणि दोघं जिल्ह्यांमध्ये आपण काम केलं असल्यामुळे तुमच्यावर व्यक्तिगत प्रेम करणार खरं म्हणजे इथं आले. मी बाविस्कर आप्पांना शुभेच्छा देतो. रिटायरमेंट नंतर आप्पा वहिनी सुद्धा तुम्हाला त्रास देतील, कारण आपण बऱ्याच वेळ घराबाहेर असतो आणि रिटायरमेंट झाल्यावर घरामध्ये असतो का नकोसे वाटतो. म्हणून तुम्हाला काहीतरी सुरुवात करावी लागेल. घरामध्ये कमीत कमी वेळ देऊन आपण बाहेर कुठं काहीतरी एक प्रबोधनाचं काम किंवा व्यवसायाचं काम करावं. तुम्हाला तुमच्या पुढचं भावी आयुष्य सुखी, समृद्धीचं आणि आरोग्यमय जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आमच्या संपूर्ण रावळ परिवाराच्या वतीने. धन्यवाद. जय भारत.
राहिले त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो पहिल्यांदा. आणि मी जेव्हा सुरुवातीला नोकरीला लागलो तर कशा परिस्थितीत नोकरी लागलो हे मी जर वर्णन केलं तर ते सांगायचं फारच विशेष आहे. पण आता टाईम थोडा कमी असल्यामुळे मी आपला व्यक्त ते फक्त आपण सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल ते आपले सर्वांचे आणि माझ्यावर प्रेम करणारे सगळे विविध संस्थेचे पदाधिकारी, संस्थेचे अधिकारी, सगळे प्रशासकीय अधिकारी यांच्या सर्वांचे आणि मी ज्या ठिकाणी धुळे जिल्ह्यात, नंदुरबार जिल्ह्यात काम केलं तिथले सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य आणि माझे गुरुवर्य इथं आपण उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. एवढंच मी सांगू इच्छितो.